या ठिकाणची टॉपटीप जर बघितली, हे सेंटर जर पाहिलं तर निश्चितच हे सेंटर मला वाटतं या योजनेखाली देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये चालणाऱ्या सेंटरमधलं the best centre असावं. त्या पद्धतीचं हे सेंटर यांनी प्रकाशनगरसारख्या भागामध्ये उभं केलेलं आहे.
असं म्हणेल की मी ज्या चेअरवर आहे त्या चेअरवरचं काम सोपं आहे, पण एवढं मोठं युनिट चालवणं, सेवाभावी दृष्टिकोन आणि उद्दिष्ट समोर ठेवणं आणि जवळपास 100च्या आसपास युवकांच्या हाताला काम देणं ही काही साधी गोष्ट नाही.
नमस्कार, आपलं स्वागत आहे Rajashree foundation मध्ये. ही बसली आहे बघा शिल्पा. हाय शिल्पा,
हाय.
काय चाललंय तुमचं? लय दिवस झाला व्हिडिओ बनवून है ना?
काय नाही, निवांत.
मग कशी आहेस, बरी आहेस ना?
मस्त, तुम्ही कशा आहात?
का निवांत बसलेस? मी तर बरीच आहे. तू
निवांत बसा, बंद करा कॅमेरा, बंद करा.
का निवांत बसलेस? पण ह्या आहेत प्रज्ञाताई, थोडं त्यांनी पण सांगणार आहे. कशा आहेत ताई?
मस्त.
मग का बसा म्हणला तू?
कॅमेरा चालू नाही उगं म्हणायला कॅमेरा चालू.
कॅमेरा ऑलरेडी चालू आहे, तुम्ही बघू शकता आता युट्यूबला. भागीरथी ताई पण बसल्यात छानपैकी, प्राची ताई पण सजून आल्यात. इकडे बघा या भिसे ताई आणि सूर्यवंशी ताई. ह्या सूर्यवंशी ताई आहेत बरोबर ना? आणि या भिसे ताई, मी कन्फ्युज होते सारखं पण
माझ्या
सूर्यवंशी ताई एवढं कसं सजला हो, लय भारी दिसायला येलो येलो. तर आज आमच्या इथे नागराज सर पण आलेत खूप दिवसानंतर. इकडे तयारी चालू आहे, तर चालू आहे तयारी, फुलगुच्छ वगैरे. इकडे बसले पाहुणे. इकडे आहे निवेदिता. हाय निवेदिता, कशी आहे? इकडे बसल्यात आमच्या वहिनी. हाय वहिनी, कशा आहेत वहिनी? आणि यास्मिन ताई, यास्मिन ताई बिझी आहेत कॉलवर, पण स्माइल दिल्या, thank you. हे आमचे नवीन स्टुडंट आहेत. नाही, पंकज, आदर्श, राज सर, ओमकार भोवरे. याचं नाव काय आहे की? नाव काय आहे रे तुझं? वैभव. हे नवीनच आहे. काय नाव आहे तुझं? अमृता. अमृता, वा. तुझं ग नाव काय आहे ग? सरळ विसरते. आणि आमच्या कोमल ताई. हाय कोमल. तर मस्त मस्त तयारी झालेली आहे. ते आहेत रवी सर, माने सर, तिकडे आई आले आणि मीरा.
आणि हे मुलं जास्त आहेत ना.
हॅलो, हा.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी प्राचार्य डॉक्टर श्रीकांत गायकवाड सर या कार्यक्रमाला लाभलेले आहेत. या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि लागलीच सत्काराचा कार्यक्रम आपण घ्यावा आणि मग पुढील कार्यक्रम आपण करूया. कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचा सत्कार करण्याची विनंती मी धनंजय कांबळे, सचिव Rajashree foundation आणि मी स्वतः या ठिकाणी करीत आहे. आपण सर्वजण टाळ्यांच्या गजरात स्वागत. काय करायचं असतं?
Latur यांच्या संयुक्त विद्यमानानं या ठिकाणी या लातूरच्या शिक्षण पंढरीमध्ये या लोकांनी अतिशय जी पिढी घडवली, जी पिढी आज महाराष्ट्रात जे ठसा उमटवते, हे त्या यांचे कृतिशील अशा पद्धतीचे हे व्यक्तिमत्व आहे. या ठिकाणी Rajashree foundation या ठिकाणी काय करते आणि या ठिकाणी आपण आपला या ठिकाणी बोलून घ्यावं आणि त्याच्यानंतर तुम्ही ते जे मोठ्या हेड ह्याच्यापेक्षा आणि त्या लोकांना परत आता 10-12 हजार रुपयावर आम्ही इथं जॉब दिला त्यांना, त्यांच्या एक थोडं 2-3 महिन्याच्या कोर्सच्या नंतर. तर राजश्री फाउंडेशनच्या मार्फत एक त्यांना आम्ही संगणक जागृती करतो, जे की कमी कालावधीमध्ये त्यांना 10-5 हजार रुपयाची रोजीरोटी त्या महिलांना उपयुक्त ठरतात. अशा पद्धतीचं Rajashree foundation या ठिकाणी उभं टाकलं 2 वर्षापासून आणि 5-7 महिन्यापासून ह्या ठिकाणी जॉब फोटोशॉपचे कोर्सेस आहेत, फीसवर पण आहेत, पेडवर. आणि आमच्याकडे जवळपास 90 मुलं फोटोशॉपचा कोर्स करून फोटो एडिटिंगचे स्वतः काही उद्योग उभा केले, काही लोक जॉबला आहेत, काही लोक आणखीन काही वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये करतात. असे 90 मुलं आपण त्यांना प्रमाणपत्र देऊन या ठिकाणी त्यांना स्वतःच्या पायावरती उभं केले. पुन्हा त्याच्यानंतर 90 मुलाची एक बॅच ब्युटी पार्लरच्या माध्यमातून महिलांचं त्याच्यामध्ये आवड आहे. आज 10-10, 15-15 हजार रुपये त्या नवरीला नटवण्यासाठी घेतात. तर त्या अशा पद्धतीच्या त्या महिला काम करतात. 90 महिला आमच्याकडे पूर्णपणे शिक्षण पूर्ण झालं आणि 120च्या दोन बॅचेस ह्या आमच्याकडे सध्या अंतिम टप्प्यामध्ये आहेत. म्हणजे जवळपास 420 लोक आमच्याकडे स्किल इंडियाच्या मार्फत राजश्री फाउंडेशनने तयार केलेले आहेत. आणि हे करत असताना जे बेरोजगार आहेत, जिथं काम ज्यांना म्हणजे शिक्षण संपलंय, घरी बसून आहेत, असे लोक जमा करून या ठिकाणी 2 वर्षामध्ये हे काम केलेलं आहे. याची तुम्हाला म्हणजे सगळ्या ह्या उच्च शिक्षित तुम्ही ज्या संस्थेमध्ये आहेत त्या ठिकाणी तुम्हालाही माहिती व्हावी, हा आमचा उद्देश हा ठेवून आम्ही तुम्हाला या ठिकाणी एकत्रित केलंय. याहीपेक्षा आमचं हे सेंटर मुंबईला आमचं मुख्य ऑफिस आहे, मंत्रालयाच्या बाजूला, त्या ठिकाणी धनंजय सर त्या ठिकाणी आहेत, ऑफिस तिथं आहे, तिथून ते हे सगळं त्या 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 ठिकाणी चालतात. मुंबईला पण MSCIT आहे, इथं पण MSCIT centre आहे. तिथून पण आपल्याला अदानीसोबत, अदानी जे आहेत त्यांच्यासोबत आपल्याला पार्टनरशिपमध्ये जे आता धारावीचा एरिया आहे त्या ठिकाणी आपल्याला स्किल डेव्हलपमेंटचे काही पार्टनरशिपमध्ये आपली प्रोसेस चालू आहे. ते नक्की थोड्या दिवसामध्ये ते पण वेगळं हे होईल त्या ह्याच्यातून. आणि सध्याला जे भायखळ्यामध्ये जे जेल आहे, बंदिस्त आहे, बंदी आणि बंदिनी जेलमध्ये, तर ह्या ज्या बंदिनी आहेत, बंदी आणि बंदिनी जेलरमध्ये, जेलमध्ये असे काही लोक आहेत की त्या ठिकाणी उच्च शिक्षित आहेत, काही अडाणी आहेत, काही वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत. असे लोकांना सुद्धा आपल्या संस्थेच्या मार्फत स्किल इंडियामधून आपण चांगलं काम केलंय म्हणून आपल्या आता सध्याच्याला तिथं 2 प्रोसेस चालू आहेत, जे की जेलमध्ये. आणि अशा पद्धतीनं Rajashree foundation हे या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी काम करत आहे. एवढंच ह्या राजश्री फाउंडेशनचं आपल्या सगळ्यांना म्हणजे माहिती व्हावी. परत आपलं क्षेत्र 200 लोकांपर्यंत जाणार आहे. युनिट 200 लोकांची आपल्याला मान्यता आहे. 25-25च्या संख्येने वाढ होणार आहे. आणि ही आपल्यालाही माहिती व्हावं, आपल्याकडे काही गरजवान लोक असतील तर त्या गरजवान लोकांना आपल्याही मार्फत आमच्याकडे एखादं पत्र देऊन, रिझ्यूम देऊन पाठवलात. आपल्या कॉलेजमध्ये गरजवान असतात, महिला असतील, काही गरजवान असतील, तर त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांनाही आपल्याच्या मार्फत कुठंतरी त्यांचं योगदान होईल कामामध्ये आणि ते कुटुंब एखाद्या वेळेस उभं राहील. अशा पद्धतीचं या ठिकाणी मी राजश्री फाउंडेशनचं या ठिकाणी व्यक्त करतो. दुसरं आधार सामाजिक संस्था जी आहे ती लहान मुलांना जे नर्सरी आहे, 3 वर्षापासून लहान मुलांचे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये ते काम करते. त्या ठिकाणी बऱ्यापैकी त्या शाळेला आहेत, मुलं आहेत. जर वाढलं रोपटं तर ते पुढे त्याचं याच्यामध्ये पण रूपांतर होईल. तर राजश्री फाउंडेशनचं या ठिकाणी हे प्रास्ताविक आहे. प्रास्ताविक सगळ्यांना जे सादर केलं, याच्या पुढील कार्यक्रम जो आहे स्वागतचा का आता सर जे आपल्या याच्यामध्ये मुलं आहेत आपले प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या याच्यामध्ये काम शिल्पा कांबळे एप्रिल 25 मध्ये टॉप 50 मध्ये शिल्पा कांबळे. सरांच्या बाजूला थांबा. शुभांगी चौधरी, शुभांगी चौधरी नाहीत ना? योगेश साखरे, योगेश एप्रिल 25 मध्ये 4 मुलं टॉप 50 मध्ये होते.
इकडे इकडे.
यानंतर मे 2025 मध्ये प्राची वाकुडे पहिल्या 50 मध्ये हे आलेले आहेत. प्राची वाकुडे. चला, याच्यानंतर शिल्पा कांबळे आले ना. जून 25 मध्ये प्रणिता मासाळ 2 वेळेस आलेले ते. प्रणिता शिल्पा कांबळे घेतलं. प्रणिता मासाळ. याच्या पुढचे एजंट आहेत तेजस घंटे. याच्या पुढचे एजंट आहेत अमृता वाघमारे. अमृता.
अमृता हा आपले तिकडचे आताचे जे आहेत ना, प्रणिता, तेजस, अमृता आणि अंजली सूर्यवंशी ताई जून 25 मध्ये आलेला आहे. यानंतर सलीना बागवान नाही ना? पुढचे हे टॉप 50 मध्ये होते. याच्या पुढे 65 पर्यंतचे लोक आहेत. Top 10 65. Bhagyashree More, Bhagyashree More. Afsana Shaikh madam. याच्या पुढचे आहेत स्वप्ना दगे मॅडम. अमृता वाघमारे. यानंतर यास्मिन शेख मॅडम. पार्वती ताई कांबळे.
व्हिडिओ दे.
पुढे बघा फोटो. अलका माने मॅडम. आम्ही दोघं इथंच काम करतो सर. राजीव सोनवणे सर वाचवलाय त्यांचा. प्रतीक्षा वाघचौरे. बालाजी सर नाहीत का आपल्या?
आता सर, हे जे 70 लोक आहेत, पर 25 मध्ये एक सुपरवायझर आहेत आमचे. त्याच्यापैकी ह्या एक सुपरवायझर उपस्थित आहेत. आज एक दुसरा सुपरवायझर आमचा प्रवेश प्रक्रियेमध्ये गेला, तर आमचे सुपरवायझर जे आहेत शुभांगी शर्मा मॅडम, त्यांचाही सत्कार आपल्या
इकडे बघू. मॅडम, इकडे बघू.